नमस्कार, माझं एक गाणं आहे, शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो एक गाणं. शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो, विद्यार्थ्यांनो चिमुकल्या तुम्ही पाखरांनो. शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो, विद्यार्थ्यांनो चिमुकल्या तुम्ही पाखरांनो. आळस झटका झोपेला मारा फटका, आळस झटका झोपेला मारा फटका. लावा लावा ज्ञानाचा दिवा लावा देश वीरांनो, लावा लावा ज्ञानाचा दिवा लावा देश वीरांनो. शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो, शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो. शिक्षण तुमचे दूध, तेच तुमचे अमृत. शिक्षण तुमचे दूध, तेच तुमचे अमृत. करा करा मेहनत करा माझ्या प्रिय शिष्यांनो, करा करा मेहनत करा माझ्या प्रिय शिष्यांनो. शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो, शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो. तेज खा तेज बुद्धी ठेवा, चंचल रहा खा चांगला मेवा. तेज खा तेज बुद्धी ठेवा, चंचल रहा खा चांगला मेवा. पण शिका शिका शिक्षण शिका माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, पण शिका शिका शिक्षण शिका माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो. शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो, शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो. डोळे फोडा वाचत रहा, वाचून वाचून लिखाण करा. डोळे फोडा वाचत रहा, वाचून वाचून लिखाण करा. वाचा वाचा अनेक पुस्तकं वाचा तुम्ही माझ्या सुंदर फुलांनो, वाचा वाचा अनेक पुस्तकं वाचा तुम्ही माझ्या सुंदर फुलांनो. शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो, शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो. शिस्त ठेवा, नम्रता ठेवा, शिस्त ठेवा, नम्रता ठेवा. गुण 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 सद्गुण ठेवा. घडवा घडवा इतिहास घडवा, घडवा घडवा इतिहास घडवा माझ्या गुणी पाखरांनो. घडवा घडवा इतिहास घडवा माझ्या गुणी पाखरांनो. शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो, शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो. शिका शिका शिक्षण शिका सुंदर कोमल बालकांनो, शिका शिका शिक्षण शिका सुंदर कोमल बालकांनो. निष्पाप तुम्ही कळ्यांनो, गुणी गुणी विद्यार्थ्यांनो, निष्पाप तुम्ही कळ्यांनो, गुणी गुणी विद्यार्थ्यांनो. शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो, विद्यार्थ्यांनो चिमुकल्या तुम्ही पाखरांनो. आळस झटका झोपेला मारा फटका, आळस झटका झोपेला मारा फटका. लावा लावा ज्ञानाचा दिवा लावा देशवीरांनो, लावा लावा ज्ञानाचा दिवा लावा देशवीरांनो. शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो, विद्यार्थ्यांनो चिमुकल्या तुम्ही पाखरांनो. शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो, शिका शिका शिक्षण शिका फुलपाखरांनो. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.